नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर आपण आज सोयाबीनवरती फुलं लागण्यासाठी आणि कीटकनाशक ह्याची फवारणी घेऊन राहिलेलो आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनमध्ये जे कुठं पानं कतरणारे किडे असतात, काही मित्र किडे पण आहे आणि फुलकिडे आणि कुठं मोठं आळी पण पडलेली आहे, त्यासाठी आपण कीटकनाशकची आणि फुलं लागण्यासाठी फवारणी घेतलेली आहे. तर आपल्याला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की तुम्ही आळीची पण फवारणी घ्या. तर आपण आळीची फवारणी न घेता एक कीटकनाशक घेतलेलं, एक सायपरमेथ्रिन पंचवीस टक्केमध्ये आणि त्याच्याबरोबर पंचरत्न म्हणून एक औषध घेतलेलं आहे प फुलं लागण्यासाठी. तसं भरपूर प्रकारे फुलं लागलेले आहे आपल्या सोयाबीनला, पण तरी पण वातावरणानुसार काही ठिकाणी गळ होती, उन्हाच्या टेम्परे टेम्परेचरनं कमी जादा होत असल्यामुळं तर आपण हे दोन औषध घेतलेले. तर अशा प्रकारे आपली फवारणी चालू आहे आणि सोयाबीन दाट असल्यामुळं आपण पायात गमबूट घातलेला आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना माझी कळकळीची विनंती, जर तुम्ही जर सोयाबीनमध्ये त औषध मारीत असाल तर पायामध्ये गमबूट शंभर टक्के घालावा. काऊन की याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ बनला होता सापाविषयी, आपल्या सोयाबीनमध्ये साप आढळला होता, त्यामुळं साप किती विषारी असतात, त्याच्यामुळं फवारणी करताना तुम्ही पायामध्ये बूट वापरायला पाहिजे. तर आपण जे फवारणी चालू आहे आपली, आपण ट्रॅक्टरनं ही फवारणी घेत आहे, ब्लोअर जोडलेला आहे आणि ब्लोअरमध्ये आपण दहा टाक्याचं औषध काढलेलं आहे. तर हे जे औषध आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही दहा टाक्याचं पाचशे एम एल तुम्ही सायपरमेथ्रिन घेऊ शकता आणि जे पंचरत्न वापरलेलं आपण ते बिन पाचशे एम एलमध्ये. तर असं तुम्ही हे दहा टाक्याचं औषध बनवून तुम्ही ॲक्झॅक्ट फवारणी करू शकता व्यवस्थित प्रकारे. तर या अशा प्रकारे आपली फवारणी चालू आहे. आपण नळी घेतलेली आहे, दीडशे फूट नळी आहे आणि आपण श सोयाबीनमध्ये एक अर्धा टप्पा असा एक आऊट केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला फवारा पण चालू आहे गन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि असेच आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपण ट्रॅक्टरना कशा प्रकारे नळी पण गुंडाळणं चालू आहे आणि लांबीनं पण चालू आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.